आरी वर्कमध्ये असं येईल. ही आणि हा ब्लाऊज पीस आहे. याची किंमत 2800 रुपये, शिलाई फ्री होते याची पण. गंधर्व पैठणी. हे असे सेल्फमध्ये भरपूर पॅटर्न मिळू शकतात आपल्याकडे. त्याच्यानंतर हे 430 मध्ये 400 रुपये. त्याच्यानंतर 430. त्याच्यानंतर असे युनिक मस्त कलर आहेत 450 पर्यंत. पैठणी बॉर्डरमध्ये 450 पर्यंत. स्टार बॉर्डरमध्ये 530 पर्यंत. व्हाईटमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पिंपरी येथील मूळचंद मिल या शॉपला भेट द्यायला. आजच्या व्हिडिओत आपण खास नऊवारीसाठीचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. सध्या लग्न सराई सुरू असल्यामुळे ब्रायडल कलेक्शन पण भरपूर प्रमाणामध्ये याच्यात दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शॉपचा संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. चला आता बघूयात आपण संपूर्ण नऊवार आणि दहावारचं प्रिंटेड आणि ब्रायडल कलेक्शन.
नऊवारी कलेक्शनमध्ये हे सगळ्यात कमी रेंजमध्ये नऊवारी 330 पासून स्टार्टिंग आहे काठपदरमध्ये आणि प्रिंटेडमध्ये 250 पासून स्टार्टिंग येते. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, याच्यामध्ये 7, 8, 10 कलर, याच्यामध्ये भरपूर डिझाईन अवेलेबल असतात. त्याच्यानंतर हे 430 मध्ये 400 रुपये. त्याच्यानंतर 430. त्याच्यानंतर असे युनिक मस्त कलर आहेत 450 पर्यंत. पैठणी बॉर्डरमध्ये 450 पर्यंत. स्टार बॉर्डरमध्ये 530 पर्यंत. असे घेण्यासाठी भरपूर छान पॅटर्न आहे.
ओके.
प्रिंटेडमध्ये हा 700, 800, 1000, 1500 पर्यंत भरपूर पॅटर्न मिळतात आपल्याकडे. देण्या घेण्यासाठी भरपूर छान छान पॅटर्न आहे. कलर डिझाईन वगैरे भरपूर मिळू शकतात.
10 वार आहेत ना या?
या 10 वार. कपडा क्वालिटी वगैरे छान आहे. त्याच्यानंतर
खूप सुंदर अशा प्रिंटेड साड्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा भरपूर मिळणार आहेत. खूप साऱ्या डिझाईनचे ऑप्शन्स आहेत. 10 वार साड्या आहेत या. आणि या ज्या काठपदर आपण बघितल्या त्या अगदी 300 रुपयांपासूनच्या साड्या आहेत. देण्या घेण्यासाठी खूप छान ऑप्शन आहेत. नऊवारीमध्ये अगदी 1000-1500 पर्यंतच्या साड्या आपण या व्हिडिओत कव्हर करणार आहोत.
चंद्रकोर पॅटर्न आहे.
चंद्र
पण 600 रुपये फक्त.
ज्याप्रमाणे सहावारमध्ये चंद्रकोर आणि पॅटर्न आहे, तसंच आता तुम्हाला दहावारमध्ये सुद्धा ही डिझाईन्स मिळणार आहे बघा, नथ आणि चंद्रकोरमध्ये फॅन्सी.
1000 पासून स्टार्टिंग आहे मदुराई सिल्कमध्ये. या सरीच पल्लूमध्ये भरपूर छान छान पॅटर्न आहेत. हे प्युअर जरी वर्कमध्ये पेशवाई पॅटर्न.
जे लग्न कार्यात जे हळदीसाठी किंवा फेऱ्यांसाठी वगैरे ज्या साड्या असतात, हळदी कलर आहे, येल्लो कलर आहे, खूप सुंदर पॅटर्न त्याच्यामध्ये आहे. अगदी 2-2,500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
मदुराई सिल्कमध्ये खूप छान छान पॅटर्न आहे.
मदुराई सिल्क.
एक पॅटर्न मी खोलून दाखवते.
वाव.
ही 6680ची आहे. ऑफरमध्ये आपल्याला 3680ला बसतात फक्त. आणि त्याच्यानंतर हा प्युअर जरी वर्कमध्ये आजींसाठी खूप छान पॅटर्न आहे. ही 8180ची ऑफरमध्ये तुम्हाला 4180ला बसते.
फोटो पण आहे का? फोटो तुमचा असा.
नाही काय सहावारीमध्ये आपण गडवाल पॅटर्न पाहिला, हा नऊवारीमध्ये पण गडवाल पॅटर्न आलाय.
वाव, कलर पण खूप सुंदर आहे बघा, कलर कॉम्बिनेशन. नऊवारीतलं हे गडवाल साडी आहे. कितीची आहे ही?
ही तुम्हाला फक्त 3400ची आहे, 1400ला बसते.
1400ला गडवालमध्ये.
हो.
वाव.
सिल्कमध्ये पण भरपूर पॅटर्न मिळतात नऊवारीमध्ये. हो. असे खूप वेगवेगळ्या डिझाईन व्हरायटी आहे. हे गडवाल बॉर्डरमध्ये पण सॉफ्ट सिल्कमध्ये फक्त 1000-1500 पर्यंत पॅटर्न येतो. 1000, 1200, 1300.
Wow, bottle green colour.
2400 मध्ये साडी घेतली की शिलाई फ्री होते. 2200 2300च्या पुढून साड्या घेतल्या तर शिलाई फ्री आहे आपल्याकडे.
हां, ओके.
9 पॅटर्न आहेत, 9 पॅटर्न पैकी कुठला पण पॅटर्न तुम्हाला फ्री मध्ये शिवून दिला जाईल.
अच्छा.
हा, शिलाई फ्री आहे. ऑफर बदलत असतात, कधी 2000 पासून होतं, कधी 2300 पासून होतं, कधी 2400 पासून होतं. सध्याची ऑफर आहे 2400 पासून पुढे घेतली तर शिलाई फ्री होते.
किती 9 पॅटर्न आहेत ना त्याच्यामध्ये?
9 पॅटर्न आहेत शिलाईचे, ते दाखव पॅटर्न.
ओके, हे बघा, हे आपण 2400 रुपयाची जर साडी घेतली तर तुम्हाला या 9 पॅटर्नमध्ये कोणताही पॅटर्न तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळणार आहे. त्यामध्ये आहे मराठी आहे, शाही मस्तानी, जिजामाता, महालक्ष्मी, नागमोडी, राजलक्ष्मी, पिंगा, पेशवाई आणि ब्राह्मणी या सर्व तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळणार आहे ही साडी. खूप सुंदर ऑफर आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट करा.
हे नऊवारी पैठणी कलेक्शन मध्ये ऑल ओव्हर बुट्टा आहे, मीनाकारी पदर आहे. हा ब्लाऊज पीस येईल, ऑल ओव्हर बुट्टा आहे. ही साडी आहे 4700ची आहे, तुम्हाला फक्त 2700 मध्ये बसेल आणि शिलाई फ्री होईल याची. हा सहावारी प्रमाणेच नऊवारीमध्ये पण नथ पैठणी आलेली आहे. हा पूर्ण पदर आहे त्याचा, हा ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण नथीचे पूर्ण बुट्टी आहे भरलेली. आणि ह्याची किंमत आहे 3300 रुपये, शिलाई फ्री होणार याची. 6300ची आहे, 3300 ला बसते आणि शिलाई फ्री होते.
खूप सुंदर अशी नट पैठणी आहे बघा, मस्त लुक आहे त्याचा.
त्याच्यानंतर चंद्रकोर पैठणी, याच्यामध्ये 7 कलर मिळतील, याच्यामध्ये 10 कलर मिळतील.
आमसुली कलर. नऊवार मधला आपण हे पैठणीचं कलेक्शन बघतोय. खूप सुंदर सुंदर आहेत कलर.
त्याच्यानंतर चंद्रकोर पैठणीमध्ये हा पण खूप छान पॅटर्न आहे. हा पदर आहे, ऑल ओव्हर चंद्रकोरची बुट्टी येणार आणि हा ब्लाऊज पीस आहे. याची किंमत 2800 रुपये, शिलाई फ्री होते याची पण.
ओके.
हा एक पैठणी पॅटर्न मध्ये हा एक पॅटर्न आहे, पूर्ण मीनाकारी पदर आहे, हे अशी बुट्टी येणार, फक्त 3300 रुपये शिलाई फ्री होते. प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला 7, 8, 10 कलर मिळू शकतो. गंधर्व पैठणी, याला बांगडी मोर पैठणी पण म्हणतात. पूर्ण ऑल ओव्हर मोराचा बुट्टा येईल. हा पूर्ण हँडवर्क केलेला मोराचा पदर आहे.
हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला पण मोराचं काठ येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येते, पूर्ण काठ येतात. ही बसेल 8,000ची आहे, ऑफरमध्ये 4ला बसेल आणि शिलाई फ्री होईल यामध्ये. त्याच्यानंतर रुद्राक्ष पैठणीमध्ये हे रुद्राक्ष बुट्टा आहे, गडवालची बॉर्डर आहे. हा बघा, हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येतो. याची किंमत आहे 8,125ची, 4,125ला आणि शिलाई फ्री होते.
बघा, ज्याप्रमाणे आपण सहावारमध्ये पैठणीचं कलेक्शन घेतो तर सेम कलेक्शन आपल्याला आता दहावार किंवा नऊवारमध्ये सुद्धा मिळेल.
हा गडवाल पैठणीमध्ये हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, अशी बुट्टी येते पूर्ण, मोहराचे काट येतात आणि फक्त 2500 रुपये मध्ये शिलाई फ्री होते.
नाजूक अशी मोराची डिझाईन केली आहे बघा याच्यावरती. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेला आहे. जांभळ्याला रेड कलरचा आहे.
खास ब्रायडल कलेक्शनसाठी, नवरीसाठी वगैरे सेल्फमध्ये पूर्ण सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
नवरीसाठी
हे असे सेल्फमध्ये भरपूर पॅटर्न मिळू शकतात आपल्याकडे. हे प्युअर सिल्कमध्ये येते, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
प्युअर सिल्क bridal collection
हा पदर आहे आणि 12,500ची आहे, तुम्हाला 6,500ला बसते. याच्यावर फिनिशिंग, पॉलिश वगैरे फ्री आणि शिलाई पण फ्री आहे.
सर्व करून मिळेल. ओके, खास ब्रायडल कलेक्शन.
चारच्या हा एक गडवालच आहे, हा सेल्फमध्ये, हा पदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर अशी येते, गडवालची बॉर्डर आहे आपल्याकडे.
बघा, सर्व प्रकारच्या पैठण्या आहेत.
Thank you. व्हाईट मध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे. हा कांजीवरमचा आहे, हा पैठणीमध्ये क्रीम कलर मध्ये थोडस, हे गंधर्व पैठणीमध्ये, हा सेल्फचा पॅटर्न आहे, सिल्वर बॉर्डर आहे, ऑक्सफोर्डची ज्वेलरी वगैरे घातलं तर सुंदर वाटतो कलेक्शन. हा पण एक कांजीवरमचा प्रकार आहे थोडासा. खोलून दाखव.
व्हाईट मधलं हे सुंदर असं कलेक्शन.
हा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येईल, पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर नऊवारीचं हे कलेक्शन आहे.
हे गंधर्व पैठणीमध्ये.
हे बघा, हे व्हाईटचं.
सुंदर आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण ऑल ओव्हर असे ते आरी वर्क मध्ये वर्कचा ब्लाऊज आहे.
वाव, सुंदर असा आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
आणि पूर्ण साडी अशी. हे नऊवारीसाठी, ब्रायडलसाठी नऊवारी.
कितीची आहे ही?
ही 16,000ची आहे, तुम्हाला 8,075 ला बसते.
खूप सुंदर असं ब्रायडल कलेक्शन आहे बघा. ब्लाऊज पीस पण किती सुंदर आहे. हे बघा, इथे बघू शकता, प्रिंटेड मधले हे नऊवारी साडी आहे. हे सर्व प्रिंट्स इथे बघू शकता. खूप सुंदर सुंदर याचं कलेक्शन आहे. डिझाईन्स मध्ये पण भरपूर व्हेरिएशन्स आहेत बघा.
फक्त 680 ला बसते.